हा साप पहा, याचं नाव आहे मलायन Bluecoralsnake. दिसायला हा इंटरेस्टिंग दिसत असला तरी तो तितकाच भयानक आहे. हा साप दक्षिण पूर्व आशियात म्हणजे Malaysia, Thailand, Singapore, Indonesia, Brunei आणि बर्मासारख्या देशांमध्ये दिसून येतो. याचं पोट, डोकं आणि शेपटी लाल रंगाची असते, तर पाठ निळी आणि काळी असते. याच्या बाजूंना दोन लांबलचक निळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या पट्ट्या असतात, ज्यामुळे हा साप खूपच स्टायलिश दिसतो. हा साप खूपच लाजाळू असतो. माणसांना पाहिलं की तो पळून जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला धोका वाटला तर तो आपली लाल शेपटी उभी करतो. याची खासियत म्हणजे हा बाकी सापांनाही खातो, म्हणजे किंग कोब्रासारख्या सापांचीही तो शिकार करतो. याशिवाय हा इतर सरपटणारे प्राणी, बेडूक, कधीकधी पक्ष्यांचीही शिकार करतो. हा साप इतका विषारी आहे की तो आपली शिकार काही सेकंदात मारतो. याच्या विषात कॅलिओटॉक्सिन नावाचं एक खास केमिकल असतं, जे शिकारच्या नर्व्हस सिस्टमवर अटॅक करतं, ज्यामुळे शिकार तडफडून ताबडतोब बेशुद्ध पडते. हा साप मध्यम आकाराचा म्हणजे जवळपास 5 ते 6 फूट लांबीचा असतो. याचं शरीर पातळ आणि फ्लेक्झिबल असतं, ज्यामुळे तो पानांच्या ढिगाऱ्यातून किंवा सहज जंगलात सरपटतो. हा साप सेमी फोसोरियल आहे, म्हणजे तो जमिनीवरही राहतो, पण कधीकधी पानांखाली किंवा मातीतही लपतो. सिंगापूरमध्ये हा दिवसा फिरतो, पण इतर ठिकाणी हा रात्री जास्त ॲक्टिव्ह असतो. या सापाच्या विषाला अजूनही अँटीवेनम नाहीये. या सापाची ही इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.